तर नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांचं स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Ramdas Visual Diaryमध्ये. आणि आज आपण आलो आहोत कल्याणमध्ये, ग्रामीण कल्याण बोलू शकतो, श्री मलंगडच्या दिशेला आपला आज प्रवास आहे. तर आज या प्रवासामध्ये तुम्ही बघू शकतात की आता जसं मी बोलतोय की गाव गावपट्टा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की भात शेती पण करायला घेतलेली आहे आणि रस्त्यात बघू शकता पूर्ण हिरवळ आहे. तर आता मलंगडच्या दिशेला जाताना बघू शकतात की त्याच्यामध्ये ना नदी नाले पण आपल्याला रस्त्यामध्ये भेटत आहेत. तर ते पण आपण त्याचा आस्वाद म्हणजे निसर्गाचा आपण घेत घेत पुढे पुढे जाणार आहोत. आणि आता जसं मी बोलतोय की आता इथे आपण खरड बस स्टँडच्या जवळच आलो आहेत. आंबे बस आंबे बस स्टँड किंवा खरड बस स्टँड बोलतात त्याला. तिथून आता पुढे आपण आलो आहे. तर माझ्या बॅक साईड जर मी बघायला गेलो ना तर आता मी ब्रिजवरतीच आहे आणि या ब्रिजच्याच तुम्ही बॅक साईडला बघू शकता की ही नदी आहे चांगली, तुम्ही बघू शकता. तो आपला मलंगडचा डोंगर दिसतोय आपल्याला. तर आता आपण पुढे पण आपण जाणार आहोत, बरेच काही काही ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहेत आपल्या या चॅनलवरती. म्हणजे आजचा स्पेशल बघितलं तर मलंगड स्पेशलच मी बोलीन, तर तुम्ही बघत राहा. मामा, आता कधी भात लावणीसाठी आता किती कधी सुरू करणार आहे?
काय
आता हे आता काय करतोय आपण?
आता एक खाण्याचा लसा लावा आता.
अच्छा, तिकडे आता लावायला घेणार मग तिकडे.
हां, ते खडले ते लावायच्या
अच्छा अच्छा, समजलं. मग आता एकटेच आहेत का तुम्ही?
नाही येतील माणसा, घरचे कामं आटपायला लागतात.
हा का? <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
हां हां,
मग होऊन जातं हे आपलं. किती दिवस लागणार आता हे लावणी करायचं म्हटलं तर?
आता हे इथून तीन महिने लागतील.
हा का? नाही, लाव आता लावणीला काय सुरुवात म्हटलं तर तीन महिने लागणार.
म्हणजे नाही लावणी आता आम्ही उद्या आटपणार हो, पण हे पिकाला आपल्याला धान्य तीन महिने लागला लाग हां
हा हा, अच्छा, तसं समजलं समजलं.
ना कुठला कुठला चार महिन्याचा पण आहे, हा एकशे वीस दिवसाचा पण आहे काही.
अच्छा,
एकशे वीस दिवसाचा.
बरोबर बरोबर. मित्रांनो, आता आपण आलो आहोत मलंगडच्या पायथ्याशी, बरोबर. आणि जसं मी बोलतोय की आता पाण्याचा ओळ पण वाहत वाहत तुम्ही बघू शकता की डोंगरावरून पाऊस पडलेला आहे, तो पाणी सगळं आता वाहत आहे ना खाली आता हे आलेलं आहे पूर्ण वाहत. आणि आता आपण आहे ना बघू आता वरती धबधब्याच्या दिशेला जायचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी मला वाटतं पाऊलवाट नाही आहे, पाण्याच्या दिशा जो प्रवाह येतोय त्या प्रवाहाच्या बरोबरच आपल्याला वरच्या दिशेला चढत चढत जावं लागणार आहे. तर आपण बघूया की जमतंय का, की चॅलेंजिंग किती आहे ते आपल्याला बघावं लागेल. तर जर आपल्याला जमलं तर आपण पुढे वरतीपर्यंत जातोय का, म्हणजे जाऊ जायचा प्रयत्न करू. जमलं तर आपण बघू आणि तिथं चांगला वरतून जो व्ह्यू असेल तो आपल्याला बघायला भेटेल. तो तुम्ही बघू शकतात की हे पाण्याचं ओघळ वाहून येत आहे आता. तर हाच आपला तो रस्ता असणार आहे जो वरती आपल्याला धबधब्याला घेऊन जाणार आहे. तर आता आपला प्रवास इथून आता खरं म्हटलं तर थोडा खडतर असणार आहे, तर आपण सुरू करूया आता. जय श्रीराम. बघू शकता आता अशा पद्धतीने आणि दगडा आणि पाणी वाहत येत आहे. तर असा करत वरच्या दिशेला आपल्याला प्रवास करायचा आहे. जरा आता पंधरा वीस मिनटं झाली आहे, थोडासा आराम घेतोय आता. आणि हे पाणी आता बघू शकता खालच्या दिशेला चाललंय आता वाहत वाहत वाहत. तर आता पाणी खूप आहे आणि पाण्याची लेवल एवढी जास्त नाही, त्यामुळे ना थोडंसं बरं वाटतंय की ना त्या ओढ्या वाहत्या पाण्यातून वा येताना चालायला. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं बघून बघून पाय ठेवायला लागतोय दगडावरती आणि दम पण लागतोय खूप खरं म्हटलं तर. आणि आता हे आता आपण वरच्या दिशेला चाललोय. आता झालंय मला वीस पंचवीस मिनिटं झाली आहेत आता चढण करून. पाण्याचा इथं बघू प्रवास बघू शकतात. सुरुवात तर आहे आपली, बरं चांगलं वाटतंय ट्रॅकिंग करायला पण मस्त. पाच मिनिटं आता जरा बसलोय, दम लागला आता म्हणून. बघायला गेलो खूप मस्त हिरवागार थंड घाम म्हटलं आता चढतोय तर ना घाम येत नाहीये पण दम लागतोय. पण खरंच त्याच्यामध्ये पण खूप मजा येते, कारण का एन्व्हायरमेंटमध्ये बघायला ही निसर्गाच्या सान्निध्यात आपण बोलतो ना, आठवड्याचे दिवस आपण काम करतच असतो, गर्दी दगदगा, पण ही जी मजा असते ना पैसे मोजून पण देता येणार नाहीये तसं म्हटलं तर.
हो, तर तुम्ही बघू शकता समोर खूप दम लागला खरं म्हटलं तर. झाला मला वाटतं अर्धा तास झाला आता. समोर बघायचं आहे की आता धबधब्याचं आहे पाणी येत आहे, बघू शकता. खूप दमलो यार, पण मजा वाटते खूप. आता हे असंच करून वरच्या दिशेला जायचं आहे. बसू जरा पाच मिनिटं. तर तुम्ही बघू शकता खालून वरूनपर्यंत आलोय आता आपण. हे पाण्याचे पूर्ण फ्लो बघू शकता आणि इथून पुढे अजून कठीण आहे, खडी चढण बोलतात तसा आहे आता. तर आता खडी चढांसारखा आतापर्यंत जायचं आहे, तेव्हा कुठे जाऊन तो आपल्याला धबधबा बघायला भेटणार आहे. आणि झाला असेल आता पाऊण तास व्हायला आलाय, पण मजा वाटते. तर हे बघू शकता, पुन्हा एकदा दाखवतो मोठ्या स्क्रीनवरती. पूर्ण पाण्याचा फ्लो फास्ट एवढा जास्त नाही आहे. आणि हा आपला मलंगगड साईड आपण बोलतो तो पूर्ण धबधबा आपल्याला बघायला भेटतो. हा हा पूर्ण डोंगर बघितलं तर हा पूर्ण डोंगर आता नाही म्हटलं मला पाऊण तास तरी गेला चढून वरती येण्याकरता. पण ठीक आहे, अर्धा तास जरी मेहनत गेली, एक तास मेहनत जरी केली तरी शेवटी आपल्याला जे बघायचं होतं म्हणजे ट्रॅकिंग एन्जॉयमेंट ती करायला भेटली आपल्याला. खरंच खूप बरं वाटतंय. हो, खरंच बरं वाटतंय. मस्त थंड पाणी आहे आणि बघू शकता पूर्ण डोंगर आहे वरचा. एकदम. तर झालाय आपला एन्जॉय वरतून धबधबा एन्जॉय करून. आता खाली आता प- निघायचा प्रवास सुरू आहे. मेन आपला मलंगगड खाली तो पायथ्या आहे त्या दिशेला. सेम जसं आता वरती गेलो त्याच पद्धतीने मेहनत करत करत खाली यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता जसं मी बोलतोय ना, येताना पण जरा सांभाळून यावं लागतंय, कारण का पावसाचे दिवस आहेत, दगडावरनं पण पायमध्ये स्लिप होऊ शकतो. हळूवार एकदम उतरत उतरत आता चाललोय, तरी पण नाही म्हटलं तरी लागेल अर्धा एक तास तर जाईल. ठीक आहे, तर आता बघू शकतात पाऊस पण सुरू झाला आहे आणि आता आपण उतरतोय. दम लागला, थोडा वेळ बसतोय आता, म्हणजे पाच दहा मिनटं, मग परत सुरू करतो. तो सांभाळून आता उतरतोय. ए देवा, पूर्ण खडतर वाट आहे, पाणी पण असं आहे. तो आता बघितलं तुम्ही पूर्ण जो आपला प्रवास वरती गेलो, वरून खाली आलोय, आता उतरलोय खाली, बरं वाटतंय. बघू शकतात मस्त व्ह्यू आहे डोंगराचा. तर आता आपण खाली आलोय, हो बघू शकता तो धबधबा जिथे आपण आता पोचलेलो होतो. आणि आता आपण दुसऱ्या एक चांगलं लोकेशन मंदिरात जाणार आहोत. ही आपली गाडी आणि हा मलंगगड, जबरदस्त आहे व्ह्यू. तर आता आपण धबधबा करून एन्जॉय करून झालाय. आता आता इथून आता आपण आता राधाकृष्ण मंदिराच्या दिशेला जाणार आहोत. देवदर्शन म्हटलं तरी हरकत नाही. तर तिथे आता आपण जाणार आहोत. मंदिर पण बोलतात खूप सुंदर आहे. तर आता त्या मंदिराच्या दिशेला आपला आपला प्रवास आता सुरू होणार आहे. तर आता बघू शकतात माझ्या पूर्ण साईट जी आहे, जबरदस्त डोंगर. तर आता आपण बघितलं तर वाडीच्या दिशेला प्रवास करत आलो आणि आता आपल्याला जायचं आहे राधेकृष्ण मंदिर. तर आता हा सरळ रोड जाणार आहे, तिथून आपल्याला पुढे नंतर करवले गावाच्या दिशेला वळण द्यायचं आहे. तिथेच पुढे आपल्याला शनी मंदिर भेटेल आणि राधाकृष्ण मंदिर भेटेल. तर आता बघूया आपला प्रवास कसा सुरू होतोय. आता इथून आता वाडीपासून आलोय आपण, जे आता बघू शकतात की इथून आता आपल्याला राईट टर्न द्यायचा आहे. राईट टर्न हा करवले गाव दिसतो आपल्याला आणि इथून आता आपल्याला सरळ करवलेच्या दिशेने निघायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण जसं वाडीपासून प्रवास सुरू केलेला आणि वाडीपासून करवले करत आता आपण करवले गावात, थोडा करवले गावाच्या पुढे आहे ए शनी मंदिर आहे. तर शनी मंदिराच्या इथं आता आलो आहेत आपण. आता शनी मंदिराचं म्हणजे शनी महाराजांचं दर्शन घेऊ आणि मारुती रायाचं पण मंदिर आहे छोटंसं, तर ते पण आपण बघूया आता या व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही बघू शकतात की आता आपण मंदिरात आलो आहे आणि मंदिरात आता बघू शकता शनी मंदिर करवले गावात आणि शनी मंदिरच्या याच दिशेला मारुतीचं मंदिर आहे. खरं म्हणजे आता इथून यायला पाहिजे होतं, समोरची दिशा ही बरोबर आहे. हम्म. जय शनी महाराज. तर आता आपण शनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि समोरच आता तुम्ही बघू शकतात शनी महाराजांचं म्हणजे आता बॅक साईडलाच आहे आणि शनी महाराजांच्या बाजूलाच आहे ना मारुतीचं मंदिर आहे. हे ख म्हटलं तर शनी मंदिरचं मठ आहे. इथं बघायला गेलं खूप शांतता आहे, पूर्ण निसर्गच आहे. तर तुम्ही बघू शकतात आता शनी मंदिर आपला जो आहे मारुतीचं पण दर्शन पण घेतलेलं आहे. या मठालाच लागून आहे ना नदी पण वाहते, आता हे बघू शकतात. आता शनी मंदिरातून आपलं दर्शन घेऊन झालंय. आता आपण आता चाललोय राधेकृष्ण मंदिराच्या दिशेला. पण एक गोष्ट मी नोटीस केली आहे की ग्रामीण आपला कल्याणच्या दिशेला मी बघतोय ना, तर रोड बघितला ना चांगले एकदम गुळगुळीत आहे, कॉन्क्रीट रोड आहेत. तेच या उलट आपण कल्याण किंवा डोंबिवलीमध्ये मेन सिटीमध्ये बघतो ना, एवढे खड्डे असतात ना म्हणजे बोलायला नको, गाडी हादरे देत देत आपली जात असते. तर आता आपण पुढे आता ओसरी गाव करत आता जाणार आहोत. शनी मंदिर शनी मंदिर झालंय सॉरी, आता आपण राधाकृष्ण मंदिराच्या दिशेला. हे शेळी पालन पण असतं का इथे? हा का, हे मसाला आहे ना इथे?
आता आपण पोचलोय राधेकृष्ण मंदिर, तुम्ही बघू शकता समोरच आहे. आणि हे आता गौशालेतून आता गायी निघालेल्या आहेत, चरायला चाललेत गाया. मित्रांनो, आता आपण वाडीवरून निघालो आहे आणि आता कडक चांगला ऊन पडलेलं आहे. आणि आता या लोकेशनवरती आता मी बोलतोय ना, आता राधेकृष्ण मंदिर आता आपला मागेच आहे आणि आता आपण ना दर्शन घेणार आहोत राधाकृष्ण मंदिर. आणि हे मंदिर जे आहे ना ते आपण जसं बोलतो इस्कॉन मंदिर त्याच पद्धतीने खूप म्हणजे सुंदर मंदिर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तो बघून घेऊया. आता बघू शकतात की मंदिराचं आता गार्डनचं काम चालू आहे. पूर्ण हिरवा जो आपला गवत आहे त्याचा आता गालीचा जसा असतो ना तो आता पसरवायला सुरुवात केली आहे. पूर्ण ते त्या दिशेला आता ठेवलेलं आहे ना पेंड्यासारखा टाईप, ते आता इथे पूर्ण फ्लोअरिंग करणार आहे ग्रास मॅटसारखं. ठीक आहे, आपण मंदिराच्या दिशेला जाऊया. आपण मंदिराच्या प्रांगणातच आहोत आणि आता तुम्ही बघू शकतात की आता इथे महंत बसलेले आहेत. तर स- जय श्री राम महंत जी. तो बताइए मुझे आपको कि ये मंदिर जो है अपना राधे कृष्ण मंदिर और इसकी जो स्थापना कब हुई है, कब बना है ये मंदिर?
এগুলা আমরা তো হিন্দি জানি না।
हिंदी जाने ना, तुम्ही तुम्ही बंगाली?
বাংলা, হ্যাঁ, বাঙালি, কলকাতা,
ओके, तुम्हारी तुम्हारी वाड़ी कोलकाता।
কলকাতা।
ओके ओके, तुम्हारा नाम की?
বলরাম দাস ব্রহ্মচারী।
अरे बाबा मस्त। Okay, nice to meet you. <laughs> आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बोलतोय आणि समोरच आहे ना राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि बाजूला जे दोन मूर्त्या आहेत ते मठाधिपती त्यांचे जे गुरु आहेत त्यांच्या त्या दोन मूर्त्या आहेत. तर नक्षीकाम पण बघू शकता, मूर्तीचं रूप पण खूप सुंदर आहे, नक्षीकाम पण खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता बाहेरच्या दिशेला प्रांगणात जाऊया. वरती पण बघू शकतात की यांना गॅलरी तुम्हाला असे वरतून दिलेली आहे, छताची पण नक्षीकाम आणि हे नक्षीकाम दिलेलं आहे. हे झुंबर बघू शकता.
तर नमस्कार मित्रांनो, आता आजचा जो दिवस होता आपला सुट्टीचा दिवस होता आणि आजच्या सुट्टीच्या दिवसाचा आपण खूप एन्जॉय करून साजरा करतोय खरं म्हटलं तर. ज्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकतात की आज सकाळपासून जसं मी बोलतोय की गाव ग्रामीण जो भाग असतो ना खूप सुंदर असतो. भात शेती आपण बघितली, नदी बघितली, धबधबा बघितला, ट्रॅकिंग एक प्रकारे तो पण आपला झाला आणि दोन मंदिरं पण झाली आपली. तर एक आपलं शनी मंदिर होतं आणि एक आता हे तुम्ही बघू शकता मागे राधेकृष्ण मंदिर आहे. तर ह्याच लोकेशनवरती आहे ना हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मी आता माझा हा व्लॉग इथेच आता संपवतोय. तर तुम्ही आपला हा व्लॉग जो आहे तो पूर्ण बघा. लोकेशन मी तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच आहे, तर तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि सर्वात महत्त्वाचं लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.